जय श्रीराम. श्रावण व्याख्यानमालेतील आजचं हे पुष्प गुंफण्यासाठी मी आज आपल्यासमोर उपस्थित आहे. मागील दोन वर्षापासून आपण मला ही संधी देत आहात आणि इतिहासातून थोडंसं बाहेर पडून आज एक नवीन आणि वेगळा विषय घेऊन आपल्यापुढे आलेली आहे. श्रावण महिना म्हणजे साधनेचा काळ, आत्मसंशोधनाचा काळ मानला जातो आणि याच का श्रावण महिन्याच्या औचित्याने आणि या श्रावण व्याख्यानमालेच्या औचित्याने आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातील निगडीत एक विषय घेऊन आज आपल्यासमोर आलेली आहे. माझ्या विषयाचं नाव आहे दिनचर्येचे रहस्य. दिनचर्या म्हणजे काय, तर या शब्दाची फोड करून सांगायचं झालं तर दिन म्हणजे दिवस आणि चर्या म्हणजे आचरण, म्हणजे आपल्या दिवसाचं वर्तन म्हणजे दिनचर्या. आपण सकाळी उठल्यापासून दिवसभर काय करतो, कसे वावरतो, काय खातो, आपला दिनक्रम काय असतो किंवा आपण कोणते नियम पाळतो, या सगळ्याला एकत्रितपणे दिनचर्या असं म्हटलं जातं. आता प्रत्येकाची दिनचर्या ही वेगवेगळी असते. अगदी माणसाची उत्पत्ती झाली तेव्हापासून ते आजपर्यंत, म्हणजे ज्यावेळी माणसाची उत्पत्ती झाली त्यावेळी त्याची दिनचर्या ही अतिशय साधी आणि सरळ होती. त्यावेळी माणूस जंगलात राहत होता, गुहेत राहत होता. बाहेर पडायचं, आपली शिकार शोधायची किंवा जे काही कंदमुळं मिळतील ती आणायची, खायची, झोपायचं, पुन्हा उठून बाहेर पडायचं, आपलं अन्न शोधायचं. इतकीच सीमित त्याची त्या दिनचर्या किंवा दिनक्रम होता. हळूहळू उत्क्रांती होत गेली, नवनवीन शोध लागू लागले, माणसाची प्रगती झाली, तंत्रज्ञान आलं आणि आज आपली दिनचर्या ही पूर्णतः वेगळी आहे. प्रत्येकाची दिनचर्या ही वेगवेगळी असते. मग फक्त आपलीच दिनचर्या म्हणजे माणसांचीच दिनचर्या असते का, तर नाही. जसं मनुष्य हा या निसर्गातील एक घटक आहे, त्याप्रमाणे निसर्गात इतरही घटक आहेत. जसं की वृक्ष असतील, झाडं, वृक्ष असतील, पक्षी असतील, पशु असतील, हे सगळे निसर्गातले एक एक घटक आहेत. आता पक्ष्यांची सुद्धा दिनचर्या असते. आपण बघतो की सकाळ झाली किंवा सूर्य उगवला की पक्षी घरट्यातून बाहेर पडतात आणि दिवसभर फिरून झाल्यावर संध्याकाळी पुन्हा आपल्या घरट्याकडे येतात. दिवसभर ते अन्नाचा शोध घेत असतात किंवा आपल्या घरट्यासाठी नवीन जागा शोधत असतात, त्यासाठी लागणारं साहित्य शोधत असतात. थोडक्यात काय, तर जशी आपली दिनचर्या असते, मनुष्याची दिनचर्या असते, अशी प्रत्येक सजीवाची किंवा प्रत्येक निसर्गातील घटकाची ही एक दिनचर्या असते. मग आपल्या प्राचीन भारतीय संस्कृतीमध्ये या दिनचर्येचं महत्त्व हे अफाट होतं. आपल्या संस्कृतीने, आपल्या पूर्वजांनी आपल्याला एक दिनचर्या घालून दिलेली होती किंवा एक काही काही नियम ठरवून दिले होते. ते काय होते, तर या आपल्या पूर्वजांची, ऋषीमुनींची दिनचर्या ही ब्रह्ममुहूर्तावर सुरू होत असे. आता ब्रह्ममुहूर्त म्हणजे प्रभात वेळ. यावेळी मन शांत असतं, ऑक्सिजन शुद्ध हवे हवेमध्ये शुद्ध ऑक्सिजन असतो, मन निर्मळ असतं, वातावरण शांत असतं. अशा वेळी त्यांच्या दिवसाची सुरुवात होते. त्यानंतर हळूहळू नित्यकर्म असतील, स्नान असेल, संध्या असेल किंवा इतर कामं उरकून त्यांच्या पुढच्या दिनचर्येला सुरुवात करत असत.
असं करत हळूहळू दुपारची वेळ होत असे. आहार झाल्यानंतर थोडा वेळ विश्रांती घेऊन पुन्हा त्यांचं काम सुरू होत असे. त्यानंतर सायंकाळच्या वेळी घरी परत आल्यावर शुभंकरोती असेल किंवा परवचा म्हणून आपल्या कुटुंबियांसोबत ते काही काळ वेळ घालवत आणि त्यानंतर भोजन घेऊन निद्रा घेत. ही अशी दिनचर्या आपल्या प्राचीन भारताची होती किंवा आपल्या संस्कृतीने एक दिनचर्या आपल्याला दिलेली आहे. आजकाल आपण ही दिनचर्या तंतोतंत पाळणं काही शक्य नाही आहे, कारण आज आपण सगळेच बदलाचा एक भाग होत चाललेलो आहोत. मात्र आजची आपली दिनचर्या काय आहे, तर आपण ही दिनचर्या पूर्णपणे बाजूला सारून एक अनियमित अशी दिनचर्या आज पाळत आहोत किंवा एक असंतुलित अशा दिनचर्येचा आपण आज भाग झालेलो आहोत. म्हणजे काय, आपली सुरुवातच होते मोबाईल अलार्म स्नूज करून. म्हणजे सुरुवातीला ब्रह्ममुहूर्तावर जी सुरुवात होत होती ती सुरुवात आज कुठे होते, मोबाईल अलार्म स्नूज करून. आणि तो पाच मिनिटासाठी स्नूज केलेला अलार्म आपल्याला जाग येते कधी, पुढच्या अर्ध्या तासानंतर. उठायला उशीर झालेला असतो. त्यानंतर पुन्हा एकदा उठल्यावर लक्षात येतं की बाबा आपल्याला एवढा उशीर झाला आहे, आता घाईघाईत पटपट कसं तरी आवरायचं. काही लोकांची घरातच कामं असतात, काही नोकरी व्यवसायासाठी बाहेर जातात, पटपट कसं तरी आवरायचं. खायलाही आपल्याकडे वेळ नसतो. ज्या पोटासाठी आपण कमवत असतो ते खाण्यासाठी आपल्याकडे वेळ नाही आहे आज. कसं तरी पोटात चार घास ढकलायचे, घराबाहेर पडायचं. कामाच्या ठिकाणी पोहोचलं की तिथे गेल्यावर सुद्धा मीटिंग आहे, आज काय हेच कम्प्लिशन करायचं आहे, उद्या काय ते डेडलाईन्स आहेत, या भानगडीत बरोबर नेलेलं खायलासुद्धा आज आपल्याकडे वेळ उरलेला नाही आहे. झालं, दिवसभर काम करून आपण घरी परत आलो. आता घरी परत आल्यानंतर काय, संध्याकाळी पूर्वी घरामध्ये शुभंकरोती, परवचा हे म्हणाल म्हणलं जात होतं. आजकाल काय होतं आहे, घरी आल्यावर पुन्हा एकदा आपण आपलं डोकं त्या डिजिटल स्क्रीनमध्ये खुपसून बसलेलो असतो. यामुळे कौटुंबिक संवाद हा दुरावत चालला आहे. पूर्वीच्या काळी माणसं घरी आल्यावर आपल्या माणसांशी जो संवाद साधायची हा संवाद आज कुठेतरी कमी होत चालला आहे. पुन्हा एकदा जरी सगळे एकत्र जेवायला बसले, म्हणजे मी असं म्हणत नाही की प- पूर्वी लोकं एकत्र जेवायला बसायची, आता वेगवेगळी बसतात. आजही लोकं एकत्र जेवायला बसतात, मात्र एकत्र बसल्यानंतर प्रत्येकाचं लक्ष आपापल्या हातातल्या मोबाईलकडे असतं. एकमेकांशी बोलण्याऐवजी प्रत्येकजण त्या मोबाईलमध्ये डोकं खुपसूनच बसलेला असतो. यामुळे आपण काय खातोय, किती खातोय याचं भान आपल्याला राहिलेलं नाही आहे. याचा परिणाम कुठेतरी आपल्या शरीरावर होतो किंवा आपल्या आरोग्यावर होत असतो. झालं, पुन्हा एकदा सगळं आवरलं की आपल्या हातात आपलं आवडीचं साधन येतं आणि झोपताना अगदी एकच रील बघू म्हणून जो फोन आपण हातात घेतो, कधी त्या एका रीलचे पन्नास साठ रील होतात आणि दीड दोन तास त्याच्यात जातात हे आपलं आपल्यालाच कळत नाही. पुन्हा एकदा रात्री झोपायला उशीर होतो, सकाळी उठणं होत नाही. सकाळी उठायला उशीर झाल्यामुळे व्यायाम करणं असेल, प्राणायाम असेल, या गोष्टी बाजूला राहतात. पुन्हा एकदा आपली अनियमित दिनचर्या सुरू होते. ही झाली आपली आत्ताची दिनचर्या.
मग अशा या दिनचर्येचे काय फायदे आहेत का आपल्याला? तर फायदे म्हणण्यापेक्षा या दिनचर्येमुळे होणारे तोटेच आपल्याला जास्त दिसून येतात. कुठले कुठले? तर मधुमेह असेल, रक्तदाब असेल, वजन वाढणं असेल यांसारखे रोग आज अगदी लहान वयाच्या मुलांपासून आपल्याला होताना दिसून येतात. इतकंच नाही तर मानसिक ताणतणाव, नैराश्य याचं प्रमाणसुद्धा आजकाल खूप वाढलेलं आहे. कौटुंबिक संवाद कमी होत चाललेला आहे आणि या सगळ्यामुळेच कुठेतरी आपण आपल्या मुळापासून लांब जातोय की काय अशी भीती वाटायला लागलेली आहे. आपली अवस्था कुठेतरी कस्तुरी मृगासारखी झाली. आपण आज डायटिशियन, न्यूट्रिशन ह्यांच्या मागे धावतोय, पण आपल्या पूर्वजांनी दी-, जी दिनचर्या आपल्याला घालून दिलेली आहे, जी आपल्याकडेच मूळ आहे, ती आज आपण विसरून उगाचच दुसऱ्या अशाश्वत गोष्टींच्या मागे धावत सुटलोय. मग आपल्या पूर्वजांनी कोणती दिनचर्या आपल्याला घालून दिली होती? तर आपल्या दिनचर्येचे किंवा आपल्या दिवसाचे त्यांनी एकूण पाच टप्पे केलेले होते. निसर्ग प्रत्येक टप्प्यामध्ये आपल्याला काही ना काही शिकवत असतो. आता हे पाच टप्पे कोणते होते? तर सगळ्यात पहिला टप्पा होता ब्रह्ममुहूर्त म्हणजे प्रभात वेळ. दुसरा टप्पा होता सकाळचा, तिसरा होता दुपारचा, चौथा संध्याकाळचा आणि पाचवा होता रात्रीचा. आता पहिला टप्पा म्हणजे ब्रह्ममुहूर्त. ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय? तर यावेळी वातावरण शांत असतं, शुद्ध असतं, आजूबाजूचं वातावरण हे ग्रहणशील असतं. ग्रहणशील म्हणजे काय? आपण झोपेतून नुकतेच जागे झालेलो असतो, कोणतेही ताणतणाव आपल्या मनात नसतात, यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही घडतं ते आपण पटकन आत्मसात करतो किंवा ग्रहण करतो. त्याचमुळे खूप मुलांना असं सांगितलं जातं की पाठांतर करायचं असेल तर सकाळी उठून पाठांतर कर. मुलं सकाळी उठतात आणि पाठांतराला बसले की परत झोपतात. ही गोष्ट वेगळी. पण हे सांगण्यामागचं कारण काय आहे? किंवा आपली जी वडीलधारी माणसं होती ही आपल्याला सांगायची की पाठांतर करायचं असेल, अभ्यास करायचा असेल तर पहाटे उठा. ह्याच्या मागचं कारण काय होतं की झोप झालेली असते, मन शांत असतं, हवा शुद्ध असते आणि यावेळी आपली ग्रहणशीलता ही सक्षम असते. त्यामुळे एखादी गोष्ट आजूबाजूला घडत असेल आपण ती पटकन कॅप्चर करू शकतो. त्याचमुळे या प्रभात वेळेला आपल्या दिनचर्येत महत्त्वाचं स्थान आहे. आता प्रभात वेळेबद्दल स्वामी विवेकानंद सुद्धा काय म्हणायचे की सकाळची वेळ आत्म्याशी संवाद साधण्यासाठी अत्यंत उत्कृष्ट वेळ असते. म्हणजे काय की यावेळी आपण जे काही करतो ते आपल्या पुढच्या दिनचर्येसाठी फार महत्त्वाचं असतं. कारण दिवस सुरू करणं ही काही फक्त क्रिया नाही आहे, तर ती एक योग्य दिशा आहे. आणि जर सुरुवातच योग्य दिशेने झाली तर हो येणारा पुढचा सगळा दिवस हा समृद्ध होत असतो.
त्यामुळे या ब्रह्ममुहूर्तासाठी आपण अधिक वेळ देणं गरजेचं आहे किंवा याचं महत्त्व समजून घेणं गरजेचं आहे. हा काळ म्हणजे थोडक्यासाठी एक वॉर्मअप असतो. वॉर्मअप म्हणजे काय की जे पुढे घडणार आहे त्यासाठी आपण स्वतःलाच तयार करत असतो. ही वेळ स्वतःच्या विकासासाठी असते किंवा स्वतःवर लक्ष देण्यासाठी असते. मग या वेळामध्ये आपली पूर्वीची लोकं काय करत होती, तर या वेळेत त्यांची नित्यकर्म करत होती, स्नान करत होती, उप जप करत होती किंवा व्यायाम असेल, प्राणायाम असेल, या गोष्टींवरती ते भर देत होते. येणाऱ्या पुढील अख्ख्या दिवसासाठी ते स्वतःचं शरीर हे तयार करून घेत होते. यामुळे त्यांच्यामध्ये सहनशीलता होती, सतसत विवेकबुद्धी निर्माण झाली होती. कारण अशा वेळी ते काम करत होते त्यांच्या शरीरावर आणि आत्म्यावर, मनावर. त्यामुळे ब्रह्ममुहूर्त हा दिवसाचा पहिला टप्पा आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे. आता ब्रह्ममुहूर्तानंतर पुढचा टप्पा कुठला सुरू होतो? दुसरा टप्पा आहे सकाळचा. सकाळचा म्हणजे ही कार्याची वेळ असते. ब्रह्ममुहूर्तामध्ये आपण ज्या गोष्टी आत्मसात करतो किंवा एक नवी शक्ती आपल्याला ब्रह्ममुहूर्तामध्ये मिळते, ही नवी शक्ती आपण उपयोग करतो सकाळच्या काळामध्ये. आता पूर्वी चार वेगवेगळे आश्रम होते. ब्रह्मचर्याश्रम होता, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम, संन्यासाश्रम. तर पूर्वीच्या काळी लोकांची आपापल्या आश्रमानुसार कार्य सुरू होत असे. आजसुद्धा काय असतं, प्रत्येकजण आपापल्या चरितार्थाप्रमाणे काम करायला सुरुवात करतो. मात्र जर ब्रह्ममुहूर्तावर आपण स्वतःला तेवढंच घडवलं असेल किंवा त्या ब्रह्ममुहूर्तातले जे चैतन्य आहे ते आपण आपल्यात सामावून घेतलं असेल तर याचा फायदा आपल्याला आपल्या कार्याच्या वेळी होतो किंवा सकाळच्या वेळी होतो. यावेळी मन आणि शरीर हे सगळ्यात जास्त प्रसन्न असतं किंवा कार्यशील असतं. आता यानंतर टप्पा येतो दुपारचा. दुपारचा टप्पा कुठला असतो, तर दुपारचा टप्पा असतो थोडा आरामासाठीचा, विश्रांतीसाठीचा आणि पोषणासाठीचा. आपण बघतो पूर्वीच्या काळी सुद्धा लोकं वामकुक्षी घेत असत किंवा भोजन झाल्यानंतर दुपारच्या वेळी थोडासा आराम करत असत. म्हणजे हा काळ असतो आरामासाठी, शांत बसण्यासाठी, कारण सूर्य माथ्यावर आलेला असतो आणि यावेळी पचन यंत्रणा सुद्धा सक्षम असते. मग वामकुक्षी कशासाठी घेतली जाते, तर ज्यावेळी आपण वामकुक्षी म्हणजे काय, तर डाव्या कुशीवर झोपणं. ज्यावेळी आपण डाव्या कुशीवर झोपतो त्यावेळी आपल्या उजव्या नाक उजवी नाकपुडी ही सूर्यनाडी असते आणि त्यामुळे आपल्या पचन होण्यासाठी ते मदत करतं. म्हणजेच दुपारचा वेळ जर आपण आपल्या शरीरासाठी आराम करण्यासाठी वापरला तर उर्वरित दिवसासाठी जी शक्ती आपल्याला आवश्यक असते ही शक्ती आपल्याला या वेळेमध्ये ग्रहण करता येते आणि त्यासाठी दुपारचा वेळ हा आरामासाठी, शांत बसण्यासाठी वापरला जातो. आता यानंतरचा टप्पा येतो संध्याकाळचा. संध्याकाळचा टप्पा असतो संवादाचा आणि सानिध्याचा.
संवाद आणि सानिध्य म्हणजे काय, तर यावेळी सूर्य मावळलेला असतो, आपली पावलं आपल्या घराकडे परत येण्यासाठी निघालेली असतात आणि ह्या काळ महत्त्वाचा असतो आपण आपल्या कुटुंबासमवेत घालवण्यासाठी, कारण कौटुंबिक संवाद हा फार महत्त्वाचा असतो. माणूस कुटुंबातच घडत असतो आणि कुटुंबात मिळणारी शिदोरीच त्याला उंबरठ्याबाहेर तारत असते. मग आजकाल काय घडून येतं की आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी घडतात घडत असतात त्या आपल्या कुटुंबियांना कळण्याऐवजी कुणाला कळतात, तर आपल्या सोशल मीडियावरच्या फ्रेंड लिस्टला कळतात. ही लोकं काही आपल्याला त्यावरती उपाय सुचवत नाहीत, तर ते फक्त मनोरंजन म्हणून आपल्या त्या स्थितीचा फायदा घेत असतात. मात्र या गोष्टी ज्यावेळी आपल्या कुटुंबियांना कळतील, त्यांच्याशी तुम्ही या गोष्टींची देवाणघेवाण कराल, त्यावेळेला आपल्याला त्यांच्यावरती उपाय कळतील आणि यासाठी कौटुंबिक संवाद हा महत्त्वाचा आहे. आजकाल आपण बघतो की स विभक्त कुटुंब पद्धती आलेली आहे. आई बाबा आपल्या मोबाईलमध्ये असतात, त्यामुळे मुलां मुलांकडे वेळ द्यायला किंवा मुलांकडे लक्ष देण्यासाठी त्यांच्याकडे वेळच नसतो. मग अशा वेळेला काय होतं, मुलंसुद्धा एकलकोंडी होतात, मुलांची दिनचर्याही त्यानुसार आपोआपच मुलंही अशा दिनचर्येचा स्वीकार करायला लागतात की जिथे ती एकलकोंडी होतात, त्यांना इतरांचं म्हणणं ऐकून घेण्याची सुद्धा वेळ राहिलेला नसतो. आता यानंतरचा टप्पा येतो तो म्हणजे रात्रीचा. रात्रीचा टप्पा कशासाठी असतो, तर रात्रीची वेळ असते आपल्या शरीरासाठी आणि आपल्या मेंदूसाठी विश्रांतीची, झोप घेण्याची, कारण दिवसभर कार्य करून आपलं शरीर खूप थकलेलं असतं. मग हे जे शरीर थकलेलं असतं ह्याला विसाव्याची आवश्यकता असते किंवा पुन्हा एकदा नव्याने ऊर्जा संकलन करण्याची आवश्यकता असते आणि हाच काळ असतो रात्रीचा. मला लहानपणापासून एक प्रश्न पडायचा की रात्र झाल्यावरच आपल्याला झोप का येते आणि सकाळ झाल्यावर बरोबर जाग का येते? कदाचित तुम्हालाही कधी पडला असेल. मात्र या विषयाचा जेव्हा मी अभ्यास करायला घेतला त्यावेळेला मला या प्रश्नाचं उत्तर कळलं की निसर्गाचं जो निसर्ग आहे हा आपल्या शरीराशी समरस झालेला आहे. म्हणजे काय की प्रत्येक टप्प्यात तो आपल्याला काही ना काहीतरी शिकवत असतो आणि आपल्या बॉडीचं जे बायोलॉजिकल क्लॉक असतं ते सुद्धा निसर्गाशी एकरूप आहे. म्हणजे काय की आपल्या मेंदूमध्ये मेलाटॉनिन नावाचं एक हार्मोन असतं. या हार्मोनचं काम काय असतं की आपल्या आजूबाजूला जेव्हा प्रकाश हळूहळू कमी व्हायला लागतो आणि रात्र व्हायला लागते त्यावेळेला झोप येण्यासाठी हे हार्मोन आपल्या मेंदूमध्ये सिक्रेट व्हायला लागतं आणि ज्यावेळी हे हार्मोन सिक्रेट होतं आपल्याला झोप येऊ लागते. पण आपण काय करतो, ज्यावेळी हा प्रकाश आपल्या मेंदूच्या आपल्या शरीरापेक्षा थोडा शरीराच्या आजूबाजूने थोडा कमी व्हायला हवा अशा वेळी आपण डिजिटल स्क्रीनच्या सानिध्यात जास्त वेळ असतो आणि यामुळे काय होतं की आपली झोप ताणली जाते आणि एका ठराविक वेळेच्या पुढे जर आपण झोप ताणत गेलो तर यावर आप-, यामुळे आपल्या झोपेवर याचा परिणाम होतो, झोपेचं चक्र बिघडतं.
परिणामतः उशिरा झोपलं जातं, सकाळी उशिरा उठलं जातं, पुन्हा एकदा गडबड गोंधळ असलेली आपली दिनचर्या ही सुरू होते. त्यामुळे वेळेवर झोपणं असेल किंवा सकाळी वेळेवर उठून आपल्या शरीरासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी करणं असेल, या सगळ्यासाठीचं आवश्यक काय तर रात्री योग्य वेळी आपला फोन बाजूला ठेवून शांतपणे झोपणं. ही अशी दिनचर्या आपल्या पूर्वजांनी आपल्याला घालून दिलेली आहे किंवा त्यांनी आपल्याला ती सुचवलेली आहे. या दिनचर्येचे खूप फायदे आहेत किंवा ही दिनचर्या सर्वसमावेशक आहे. मग आज आपण काय केलं पाहिजे तर ही दिनचर्या तंतोतंत पाळणं काही यात शक्य नाही आहे. मग आपण अगदी खूप काहीतरी क्रांतिकारक बदल केले पाहिजेत का, तर नाही. अगदी मोठे मोठे क्रांतिकारक बदल करण्यापेक्षा आपण काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या पाळू शकतो किंवा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपण टाळू शकतो, जेणेकरून आपण या त्यांनी घालून दिलेल्या मूल्यांचा वापर करून आजच्या जीवनात सुद्धा योग्य अशी दिनचर्या पाळू शकतो. अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठणं काही प्रत्येकाला शक्य नाही आहे. मग आपण काय करूया, रोज ज्यावेळी आपण उठतो त्यापेक्षा पंधरा ते वीस मिनटं जर लवकर उठलं आणि ही पंधरा ते वीस मिनटं आपल्या शरीरासाठी, आपल्या मनासाठी जर आपण देऊ शकलो तर निश्चितचपणे आपण आपली दि दिनचर्या किंवा आपण आपला दिवस हा समृद्ध करू शकतो. मग ही पंधरा वीस मिनटं कशासाठी? पंधरा वीस मिनटांपासून जेव्हा आपण सुरुवात करू तेव्हा कुठे कुठे अर्धा तास, एक तास आपण लवकर उठू आणि मग या वेळेत व्यायाम असेल, प्राणायाम असेल किंवा आत्मचिंतन असेल, स्वतःशी बोलणं असेल, या गोष्टी आपण साध्य करू शकतो आणि यामुळे आपण आपली शरीरशक्ती, शरीर सामर्थ्य वाढवू शकतो, जे आरोग्यदायी जीवन जगण्यासाठी आवश्यक आहे. रोज आपला मोबाईल बाजूला ठेवून घरी आल्यावर आपल्या कुटुंबियांबरोबर गप्पा मारणं असेल किंवा कुटुंबाशी संवाद साधणं असेल, हे आपण करू शकतो. रात्री जेवढं शक्य आहे तेवढं लवकर झोपून सकाळी वेळेवर उठण्याचा प्रयत्न करणं हे आपण करू शकतो. अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या जर आपण पाळल्या तर निश्चितचपणे आपण आपली दिनचर्या ही सुधारू शकतो. युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्तस्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखः. म्हणजे जो आहार, विहार, झोप, जागरण, संतुलन जीवन, संतुलित जीवन जगतो तो निश्चितच योग संपन्न होतो किंवा समृद्ध होतो. म्हणजे काय की जो आहार, विहार, जागरण या गोष्टींवरती सामर्थ्य मिळवू शकतो किंवा या गोष्टींना जो कंट्रोल करू शकतो तो निश्चितचपणे आपली दिनचर्या सुधारू शकतो. अशी ही आपली भारत भारतीय संस्कृतीने दिलेली दिनचर्या जर आपण पाळू शकलो तर निश्चितचपणे येणाऱ्या भविष्यातील काळात आपण स्वतःला समृद्ध करू शकतो.
कारण असं म्हटलेलं आहे की if you want to build your life, you should build your day first. म्हणजे जर तुम्हाला स्वतःचं आयुष्य घडवायचं असेल किंवा तुमचं स्वतःचं व्यक्तिमत्व घडवायचं असेल तर आधी तुम्हाला तुमचा दिवस घडवता आला पाहिजे. मग दिवस कसा घडवू शकतो? तर उत्तम दिनचर्या पाळून किंवा दिनचर्या उत्तमरित्या पूर्ण करून आपण हा दिवस पाळू शकतो. आर्य चाणक्यांनी एक वाक्य सांगितलं होतं किंवा एक सुभाषित त्यांनी दिलेलं, आचारात लभते आयुहु, आचारात लभते श्रियम, आचारात लभते कीर्तिम, आचारात लभते सुखम. म्हणजे काय की आपलं आचरण कसं आहे याच्यावरती आपलं आयुष्य, आपलं श्रेय, आपली कीर्ती आणि आपलं सुख आणि आपल्याला मिळणारं धे धन हे अवलंबून असतं. जर आपण योग्य प्रकारे आचरण ठेवलं तर निश्चितच आपण या सगळ्या गोष्टी मिळवू शकतो किंवा प्राप्त करू शकतो. प्रत्येक दिवशी आपण नव्याने दिवसाला सामोरं जात असतो आणि जर आपण अशी दिनचर्या पाळली तर निश्चितचपणे आपण येणारा प्रत्येक दिवस हा समृद्ध करू शकतो. दिनचर्या योग्य असेल तर जीवनही समृद्ध होतं. आपण त्यांनी दिलेली दिन जीवनपद्धती किंवा त्यांनी दिलेली दिनचर्या ही काही तंतोतंत पाळू शकत नाही, मात्र त्यातील जी मूल्य आपण घेऊ शकतो त्या मूल्यांचा जरी आपण स्वीकार केला तरीसुद्धा आपण आपलं आयुष्य समृद्ध करू शकतो. काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या आपण अंमलात आणू शकतो. आता बघा ना, आपल्या दिनचर्येमध्ये पूर्वजांनी एक गोष्ट अनेक वर्षांपासून पाळलेली आहे, ती कोणती? सकाळी झोपेतून उठल्यानंतर आपल्या पूर्वजांची सुरुवात कशी होत होती? कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम यांसारखे श्लोक म्हणून आपल्या दिवसाची सुरुवात होत होती. किंवा मग अगदी अहिल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरी तथा पंचकन्या स्मरे नित्यम महापातकनाशनम यांसारखी स्तोत्र सकाळी उठल्या उठल्या का म्हटली जायची किंवा सकाळच्या प्रभातवेळी का म्हटली जायची? तर जसं याच्या मागे आध्यात्मिक कारण होतं तसं काही गोष्टी होत्या की सकाळच्या वेळी ज्यावेळी तुमचं मन शुद्ध आहे, मन शांत आहे, अशा वेळी अशा थोर व्यक्तींचा जर तुम्ही विचार केलात किंवा त्यांचे गुण आत्मसात करण्याचा प्रयत्न केलात तर याचा प्रभाव, त्यांच्या वर्तवणुकीचा प्रभाव आपल्यावरती पडत असतो. आता या पंचकन्यांचं जे वागणं होतं किंवा त्यांच्यात असणारे जे श्रेष्ठ गुण होते ते आपण शिकले पाहिजेत किंवा ते आपण आत्मसात केले पाहिजेत. यासाठी आठवणीने त्यांची आठवणीने त्यांचा उल्लेख करणं किंवा त्यांचा जो श्लोक आहे तो म्हणणं या गोष्टी आपल्या दिनचर्येत त्यांनी समाविष्ट केल्या होत्या. म्हणजे यामागे फक्त आध्यात्मिक कारण नव्हतं तर त्याच्यातून आपण काहीतरी बोध घेऊ शकू ही कारणं होती. अशा खूप छोट्या छोट्या गोष्टी होत्या की ज्या त्यांनी पाळल्या होत्या किंवा त्यांनी सांगितल्यात ज्या आज आपण पाळू शकतो. आणि जर आपण अशी दिव जीवनपद्धती किंवा अशी दिनचर्या पाळली तर निश्चितचपणे आपलं हे आयुष्य समृद्ध होईल आणि संपन्न होईल.
मागच्या दोन वर्षीप्रमाणे प्रयत्न बोलण्याचा मी आज प्रयत्न केलेला आहे. मला माहिती आहे की कदाचित तुमची जी अपेक्षा होती त्याला मी पात्र ठरलेले नाही आज, पण जेवढं माझ्याकडून शक्य झालं तेवढं मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज मला इथे बोलवलं आणि तुमची सेवा करण्याची संधी दिलीत, शांतपणे माझं बोलणं ऐकून घेतलं त्याबद्दल मी पुन्हा एकदा आभार मानते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.